नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक दोन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. आष्टी वर्धा कापूस A K H four long staple, आवक दोनशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक पाचशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सातशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक चारशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनवत कापूस लोकल, आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक सतराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक बाराशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा मंडेली कापूस लोकल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कंबडा कापूस लोकल, आवक चारशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. तरी होते पाच एप्रिल दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.